श्रीहरी काका गोसावी मठाच्या वतीने शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण शिष्यवृत्ती. सीमा भागातील गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना मिळाले प्रोत्साहन. प्राध्यापिका सुषमा पाटील, डॉक्टर राधिका जोशी, जावीद मुसापुरी यांचे मार्गदर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील हत्तरगी इथं श्रीहरी काका गोसावी भागवत मठाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही सीमा भागातील यशवंत, गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण शिष्यवृत्तीचं वितरण करण्यात आलं. एकनाथ महाराज गोसावी यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. प्राध्यापिका सुषमा पाटील यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना सांगितलं की जिद्द, चिकाटी, अभ्यासातील सातत्य आणि गुरुजनांचे आशीर्वाद यामुळं यश मिळतं. विद्यार्थ्यांनी श्रमाला प्रतिष्ठा देऊन प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. श्री हरिकाका गोसावी मठाचे पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या सानिध्यात झालेल्या या कार्यक्रमात दीड लाख रुपयांची शिष्यवृत्ती शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आली. यावेळी यमकनमर्डी पोलीस ठाण्याचे सर्कल पोलीस इन्स्पेक्टर जावीद मुसापुरी, गटशिक्षण अधिकारी प्रभावती पाटील, यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्टच्या डॉक्टर राधिका जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी विश्वस्त रामचंद्र कुलकर्णी होते. पीयूसी परीक्षेत नव्वद टक्के मिळवलेल्या अनुराधा सोमाना पाटील हिचा विशेष सत्कार करण्यात आला. डॉक्टर राधिका जोशी यांनी गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरवरील प्रतिबंधात्मक लसीकरण मोहिमेबाबत माहिती देत हत्तरगी इथंही श्रीहरिकाका गोसावी मठाच्या माध्यमातून विशेष लसीकरण मोहीम राबवण्यात येणार असल्याचं सांगितलं. नऊ ते सव्वीस वयोगटातील विद्यार्थिनींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पोलीस निरीक्षक जावीद मुसापुरी म्हणाले, आजचा युवक व्यसनाधीनतेकडे वळत आहे. शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असून त्याला योग्य मार्गदर्शन देण्यासाठी पालक आणि शिक्षकांनी सामाजिक संस्था आणि मठांच्या माध्यमातून पुढाकार घेतला पाहिजे. पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांनी अध्यात्म, योग साधनेच्या माध्यमातून मानसिक तणाव दूर करण्याचं महत्त्व स्पष्ट करत आशीर्वचन दिले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सुनील देसाई यांनी केलं. स्वागत डॉक्टर श्रीशैल मठपती यांनी केलं. सूत्रसंचालन रावसाहेब मुरगी आणि सिद्धप्पा तबरी यांनी केलं. आभार नंदकुमार माळी यांनी मानले. कार्यक्रमाला सीमा भागातील विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.